माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीतील सराईतांनी प्रतिस्पर्धी गणेश कोमकर याचा मुलगा आयुषवर 11 गोळ्या झाडल्याचं तपासात समोर आलंय. त्यापैकी 9 गोळ्या आयुषच्या शरीरात घुसल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयात दिली. या प्रकरणी अटक केलेल्या 2 आरोपींना प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी प्राजक्ता आपटे यांनी 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. लहान भावाला शिकवणीवरून घरी आणणाऱ्या आयुषवर नानापेठेत लक्ष्मी कॉम्प्लेक्समध्ये दबा धरून बसलेल्या यश पाटील आणि अमन पठाण यांनी पिस्तुलातून गोळीबार केला. या प्रकरणी यश सिद्धेश्वर पाटील वय 19 आणि अमित प्रकाश पाटोळे वय 19 राहणार नानापेठ यांना पोलिसांनी अटक केली आहे. आयुषची आई कल्याणी गणेश कोमकर वय 37 राहणार लक्ष्मी कॉम्प्लेक्स नानापेठ यांनी समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवलेली आहे. आयुषच्या हत्येवेळी तिथे उपस्थित असलेला एकमेव साक्षीदार आहे तो म्हणजे आयुषचा 12 वर्षाचा लहान भाऊ. आयुष त्या लहान भावाला ट्युशनवरून घेऊन आला होता. त्यावेळी घराच्या खाली पार्किंगमध्येच गोळ्या झाडल्याची माहिती समोर आलेली आहे. आयुष कोमकरची आई कल्याणी गणेश कोमकरने या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. आयुषची आई कल्याणीने दिलेल्या माहितीनुसार आयुषचा एक लहान भाऊ आहे, त्याचं नाव अर्णव आहे. अर्णव रोज संध्याकाळी कॅम्पमध्ये सलीम सरांकडे ट्युशनला जातो. त्याची ट्युशन घरापासून लांब असल्यानं आयुष संध्याकाळी भावाला घेण्यासाठी गेला होता. घराच्या खाली आल्यानंतर आयुष पार्किंगमध्ये गाडी लावत असताना दबा धरून बसलेल्या 2 जणांनी त्याच्यावरती गोळ्या झाडल्या. आयुषवर 11 गोळ्या झाडल्याचं तपासात समोर आलंय. त्यापैकी 9 गोळ्या आयुषच्या शरीरात घुसल्याची माहिती पोलिसांनी न्यायालयात दिली आहे. आयुषच्या लहान भावानं त्या घटनेबाबत दिलेल्या माहितीनुसार दादा आणि मी ट्युशन सुटल्यानंतर गाडीवरून आलो. पार्किंगमध्ये आल्यावर मी गाडीवरून खाली उतरलो आणि दादाने गाडी पार्क केली. तेवढ्यात पाठीमागून 2 मुलं पळत आली आणि त्यांनी माझ्या दादावर समोरून गोळ्या झाडल्या. त्यानंतर दादा खाली पडला अशी माहिती आयुषचा लहान भाऊ अर्णव यानं दिलेली आहे. या संबंधिताचं वृत्त एका वृत्तसंस्थेनं दिलेलं आहे. आयुषवर गोळ्या झाडल्यानंतर पार्किंगमध्ये आजूबाजूच्या लोकांची मोठी गर्दी जमली होती. इमारतीमधील एका व्यक्तीनं आयुषच्या आईला फोन करून मुलाला कुणीतरी मारहाण केली असं सांगितलं. आयुषची आई फोनवरून खाली उतरत आली. आयुषची आई यानंतर फोनवरचं बोलणं झाल्यानंतर खाली पाहायला आली तर लहान मुलगा अर्णव रडत होता, तर मोठा मुलगा आयुष रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्यानंतर जवळच्या डॉक्टरांनी आयुषला तपासलं आणि त्यामध्ये आयुषचा खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला असल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. त्यावेळी डॉक्टरांनी त्याला ससून रुग्णालयात नेण्यास सांगितलं. ससूनमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. मागील एक वर्षी म्हणजेच 1 सप्टेंबरला राष्ट्रवादीचे काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांची गोळ्या घालून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली होती. याच हत्येचा बदला आयुषच्या खुनाद्वारे घेण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष हा नानापेठेतील एका सोसायटीत राहिला होता. शुक्रवारी 5 सप्टेंबरला संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास तो दुचाकीवरून लक्ष्मी कॉम्प्लेक्स सोसायटीत आलेला होता. तो तळमजल्यावर दुचाकी लावत होता. त्यावेळी दबा धरून बसलेल्या अमन खान, यश पाटील यांनी त्याच्यावरती 11 गोळ्या झाडल्या.
आयुषच्या खुनाचा कट बंडू अण्णा आंदेकर आणि इतर आरोपींनी रचल्याचं कल्याणी कोमकर यांनी फिर्यादीत म्हटलेलं आहे. दरम्यान मागील वर्षी 1 सप्टेंबर रोजी माजी नगरसेवक vanraj andekar याचा गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी सोमनाथ गायकवाड, अनिकेत दुधभाते, vanraj andekar याची बहीण संजीवनी कोमकर, पती जयंत कोमकर आणि दीर गणेश कोमकर यांच्यासह 16 आरोपींना अटक करण्यात आलेली होती. या प्रकरणाचा बदला या खुनाद्वारे घेण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष नानापेठेतील एका सोसायटीत राहिला होता. शुक्रवारी 5 सप्टेंबरला संध्याकाळी 8 वाजण्याच्या सुमारास तो क्लासवरून दुचाकीवरून आला. त्यावेळी पार्किंगमध्ये त्याच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या.